जय भीम मंडळी, आपण आज Chaitybhumi ला आलेलो आहे आणि इथे एक आढावा घेण्यासाठी आलो आहे की लोक कुठून आलेत, कशा परिस्थितीत आलेत, काय आलेत आणि एवढे जीवाचे हाल अपेक्षा करून ते लोक काय येतात, त्याच्या पाठीमागे त्यांच्या काय भावना आहेत ते आपण जाणून घेऊया. तर आता मला इथे एक छोटी फॅमिली भेटलेली आहे, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांना काय वाटतं, ते दरवर्षी येतात, कशा अवस्थेतून येतात, काय येतात, ते सर्व माहिती घेऊया आपण. जय भीम सर, नाव काय आपलं,
जय भीम सर. राजेश बिराडे,
कुठून आला तुम्ही?
पुण्यावरून आलो आम्ही.
पुण्यावरून. तर आता तुम्ही दरवर्षी येता पुण्यावरून?
हो, दरवर्षी येतो.
दरवर्षी. आणि आता येते येता याच्या पाठीमागे तुमच्या भावना काय असतात?
आमच्या भावना ह्याच आहेत की बाबासाहेबांनी एवढा मोठा त्याग केला, जर आपण त्यांच्या Chaitybhumi च्या एरियामध्ये येऊन शनी वंदना करण्यासाठी येत असतो आपण हरवर्षी.
आणि आता इथे जे भरपूर लोक, तुम्हाला माहीत आहे की शपथविधी झाला आज, बरोबर? तर आज शपथविधी झाला, मोदी आलेले आज Mumbai मध्ये. तर मोदी आले, तुम्हाला वाटतं की उद्याचा एक दिवस मोदींनी थांबायला होतं आणि इथे बाबासाहेबांना वंदन करायला हवं होतं,
बरोबर, खरी गोष्ट आहे की त्यांनी थांबायला पाहिजे होतं. आज हा दुःखाचा दिवस आहे, दुःखाचं ठिकाण आहे. हे गलत, मोदीचं हे गलत झालं आहे की एक दिवस 2 दिवस पहिले करायला पाहिजे होतं किंवा 2 दिवसानंतर करायला पाहिजे होतं.
बरोबर ना?
जय भीम. मी इंदोरहून आले आहे. इंदोरहून पुण्याला आले आणि परत हे Mumbai ला आले, कारण की माझं फार मन हे लागते की त्यांचं नेहमी नेहमी दर्शन करावा. आणि आपल्यासाठी बाबासाहेबांना काय केलं, हां, आपल्यासाठी काय केलं, त्याच्यामुळे आता आम्ही काहीच नाही करू शकत त्यांच्यामुळे, पण त्यांनी आम्हाला खूप कुठून कुठून पोहोचवलं. त्यामुळे
तुम्ही आलाय, आता तुम्ही एकट्याच आले की कोणाबरोबर? एकट्याच आला. आणि
मला पुण्यात भेटल्या, त्यांच्यासोबत मी फिरत फिरत आले.
तुम्ही इंदोरला राहता, तिकडे इंदोरमध्ये राहणार, स्थानिक आहे,
हा, इंदोरला राहते. पण आम्ही पण आहे असे, आमचा नेहमी निघत राहते ग्रुप, पण ह्या वर्षी काही आले नाही काही दुःखामुळे, पण माझं मन नाही मानलं, पण मी इकडे आले, एकटीच आले.
म्हणजे तुमचा जो तिथला राहणारा ग्रुप आहे तो नेहमी 6 डिसेंबरला इथे येतो, ते आल्या नाही त्याच्यामुळे तुम्ही एकटेच आलाय फक्त. अच्छा अच्छा, ठीक आहे.
डिसेंबर Chaitybhumi वर लोटली गर्दी, दुःख झाले अनावर. भीम बाबांना पाहून या चितेवर राजानंद अथांगण हे जनसागर. आली अश्रूंची श्रद्धांजली वाहून वाहून, आली अश्रूंची श्रद्धांजली वाहून. क्रांती सूर्याच्या तेजात नाहून निघालो, क्रांती सूर्याच्या तेजात.
भारी बोला. जय भीम मंडळी, आता परत एकदा आपण एका आजीला भेटलेलो आहे. त्या नांदेडवरून आलेल्या आहेत आजी. आणि तुम्ही आजीकडे बघू शकता की त्यांचं वय कमीत कमी त्यांचे 75 पार झालेले असेल, तरीसुद्धा आजी या वयामध्ये एवढ्या लांब आलेल्या आहेत Mumbai ला नांदेडहून. त्या कशासाठी आल्यात, का आल्यात, त्याच्या मागचे त्यांच्या काय भावना आहेत त्या आपण त्यांना विचारूया. जय भीम आजी,
जय भीम, जय भीम.
कुठून आला तुम्ही?
शिपदर्याहून आम्ही आलो. हातगाव, हातगाव नांदेड आहे आमचं गाव.
हां हां, हातगाव.
हातगावमध्ये पलीकड, हातगावच्या पलीकड आहे.
हां, तुम्ही दरवर्षी येता इथे?
हो, दरवर्षी येतात.
दरवर्षी येता. कसं आला तुम्ही येताना?
आता ट्रेन ना.
ट्रेनने आला. तुम्हाला बसायला जागा मिळाली?
हो, नाही मिळाली ना, पण यावं लागलं.
मग जागा मिळाली नाही तरी सुद्धा तुम्ही आला.
हा, यावं लागलं. चांगली हे होती ना आपणाला, श्रद्धा होती, मनात भाव होता आपल्याला यावा म्हणून.
हां, अच्छा. भाऊ कुणाबद्दल?
हा, बाबासाहेबाबळ.
बाबासाहेब. काय केलं बाबासाहेबांनी?
हा, बाबासाहेबांना खूप दिलं आम्हाला, खूप दिलं, खूप आम्हाला संपन्नाशी दिलं.
काय दिलं बाबासाहेबांनी? खूप दिलं. अच्छा, त्याच्यामुळे तुम्ही येता दरवर्षी.
हा, त्याच्यामुळे येतो.
अच्छा अच्छा.
हा, खूप दिलं आम्हाला.
तुम्हाला तुमच्या काळामध्ये ज्या जात्यावरती ओव्या गायच्या बाबासाहेबांच्या, त्यातली कुठली एखादी ओवी तुम्हाला येते?
हो हो हो, नाही येत नाही ना.
नाही येत.
हा,
अच्छा अच्छा. पण तुम्ही ऐकलेल्या आहेत त्या ओव्या?
हो, ऐकिल्या.
ऐकलेल्या आहेत. त्यावेळेसच्या ज्या बायका जातं दळायच्या त्यावेळेस स्वतःहून बनवायच्या ओव्या बाबासाहेबांबद्दल.
हो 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 हो.
अच्छा. आणि तुम्ही म्हणजे तुम्हाला असं नाही वाटत की बाबा मला बसायला जागा मिळणार नाही किंवा प्रवासात मला त्रास होईल, मी जाऊ की नको?
काय त्रास आहे, बाबासाहेबांना आम्हाला जागा दिली म्हणावं लागलं अशा टायमाला. हा, एका पायावर आलो तरी आम्ही त्याच्यासाठीच आलो ना, आणि आमच्यासाठी त्यानं खूप केलं म्हणून आलो, असं आहे ना.
बरोबर बरोबर बरोबर.
हा,
मग तुम्हाला काय वाटत नाही अजिबात त्रास कुठला काय नाही, यायचंच इथे दरवर्षी?
काय काय काही त्रास नाही, काही त्रास नाही. हो, यायचं यायचं.
अच्छा. खूप भारी वाटलं तुम्हाला म्हणजे असं बघून की या वयात तुम्ही येताय आणि तुम्ही बोलताय कसलाही त्रास झाला तरी तुम्ही येणारच इथे.
हा, हो, आता पागोड्याला जाऊन आलो.
इथे. अच्छा, पागोड्याला जाऊन. मग तुम्ही आता ह्या वयात जाताय तर तुम्ही जे माझ्या वयाची मुलं आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल की तुम्ही ह्या वयात एवढा लांब येताय हाल अपेक्षा सोसून?
हा हा, हो हो ना, सांगतो ना, या पाहिजे आमच्या मुलांना असं वाटते आम्हाला.
वाटतं. तुमची मुलं येतात का?
हो, येतात ना.
येतात मुलं तुमची.
हो हो, पण यावर्षी आले नाहीत.
या वर्षी आले नाही फक्त.
हा, नातू आहे, नाथ आहे.
अच्छा, नात वगैरे आले.
हा, सगळी हे आली, फॅमिली आली सगळी.
फॅमिली आली पूर्ण तुमची.
हा, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद. जय भीम. खूप लांबून आलेली लोक भेटली जी वर्ध्यावरून आलेले आहेत. तुम्ही बघू शकता एवढी बुजुर्ग लोक आहेत आणि हे वर्ध्यावरून आलेले आहेत ट्रेन वगैरे बसचा प्रवास करून. जय भीम. तुम्ही कुठून आला?
जय भीम. मी वर्धा जिल्हा, तालुका देवळी. माझं नाव शोभा गुलाबराव भैसारे.
आपण आपल्या बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे आणि आपण कशासाठी येतो, आपल्याला एवढा स्वर्ग दाखवून दिलेला आहे, आपल्याला एवढा धम्म दाखवून दिला आहे. त्या धम्माचं पालन करणे आणि त्या धम्माच्या मार्गाने चालणे बाबासाहेबा इतका कोणी कर्तव्य करणार आहे नाही आज जगामध्ये. म्हणून आम्ही या Mumbai मध्ये बाबासाहेबाच्या दर्शनाला, mahaparinirvan आला आलेलो आहोत. तसेच आपल्याला बाबासाहेबाचं लक्ष असो आणि सुख शांतीचा लाभ लाभो आपल्याला. तथागत भगवान बुद्धांचा मार्ग असा शांतीचा आहे आणि तो शांतीचा मार्ग आपल्याला बाबासाहेबांनी दाखवून दिलेला आहे. कशासाठी की हे प्रेमळ आणि सुख शांती मैत्री भावना याच्यासाठी. जय भीम. माझ्या भीमाच्या नावानं कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. अशी मधुर मंजुळ वाणी ऐका रमाईची कहाणी, वागे घरात नेमान कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. नाही गेली आज्ञा बाहेर, कधी आठवलं ना माहेर, केला संसार दमान, केला संसार दमान, कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचा कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. नाही केली आशा सोन्याची, सदा चिंता गरधान्याची, ठेवी पतीचा सन्मान, करी पतीचा सन्मान, कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचा कुंकू लाविल रमान. जय भीम. धरुणी बांधुनी सैन्य निघाली भीमाची भोडी, चौदार पाण्याची गोडी, चौदार पाण्याची गोडी. असा भीमाचा होता झटका, जातीयतेचा मोडूनी मणका, पाजिले पाणी आंजोडी भरुनी, आंजोडी भरुनी, धरुनी बांधुनी सैन्य निघाली भीमाची भोडी. चौदार पाण्याची गोडी, चौदार पाण्याची गोडी. निघून गेला दिनाचा वाली, 6 डिसेंबर 56 साली. जीव की प्राण जातीयतेचा होता खरा माली. चौदार पाण्याची गोडी, चौदार पाण्याची गोडी. आता फुलाची सुकली काया, चैत्रभूमीवर येता बगाया, घेऊनी पुंडलिका बुद्ध उपासिका, हात भीमा जोडी, हात भीमा जोडी. चौदार पाण्याची गोडी, चौदार पाण्याची गोडी. धरुणी बांधुनी सैन्य निघाली भीमाची भोडी. चौदार पाण्याची गोडी. जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम. खूप भारी. तुम्ही हे जे गाणं बोलला ते तुम्ही ऐकलेलं आहे कुठे, की हे जे जुन्या काळात ओव्या जात्यावरती बोलायचं ते आहे?
मला शिक्षण आहे नाही, मला ध्यान भावनेतूनच हे आपल्याला समजलं आणि ध्यान भावनेतूनच मी घेतलं.
म्हणजे हे जे
नाही, चौथा वर्ग शिकलेली आहे, पुस्तक म्हणून वाचले नाही.
हे गाणं तुम्ही म्हणजे स्वतःचं कुठलं तरी ऐकलेलं ते आहे.
म्हणजे आपण ध्यान भावनेला बसतो भगवान बुद्धांच्या याच्यामध्ये आपल्याला सगळं कळते, ते काय कुठे आहे, कोणतं अक्षर कुठं मिळवावं लागते ते बरोबर कळते. फक्त आपलं लक्ष त्याच्यामध्ये पाहिजे. जसं बाबासाहेबांनी आपल्याला एवढे मोठे ग्रंथ लिहून दिलेले आहेत, एवढे मोठे शब्द त्यांनी जीवाचं रान करून सन्यानी, भुकी ताणीला मारून सन्यानी, बाळावर लक्ष केलं नाही त्यांनी, पत्नीवर लक्ष केलं नाही, आपल्यासाठी केलं ना त्यानं, एवढ्या जनतेसाठी केलं ना.
पत्नीने फाटकी साडी घातली.
एका लुगड्यावर राहिली पत्नी, पण कधी पतीला तिनं मागितलं नाही का मला सोन्याचं नाणं दे. सोन्याचं नाणं दे म्हटलं तर काय म्हणत होते बाबासाहेब, अगं म्हणे रमा तू सोन्याचं नाणं मागतो, तुला लागन तिथलं देतो, पण कुंकवाची डब्बी मी लपवून ठेवून दिली. मग काय म्हणे रमा मग त्यावेळेला, पती तुम्ही काही करा पण मला कुंकू लावायला द्या, नको तुमचं सोनं म्हटलं ना. मग आपल्याला काय करायचं आहे, त्यांच्यावर आपलंवाला लक्ष असो बाबासाहेबाचं आणि भगवान बुद्धाचं. काही नाही पाहिजे आपल्याला, सुख पाहिजे फक्त हातापायाला, काही नाही पाहिजे, कोणाचे चार पैसे नाही पाहिजे, धन नाही पाहिजे, दौलत नाही पाहिजे. पाहिजे का? काहीच नाही पाहिजे. मग
म्हणजे त्याच्यासाठी तुम्ही एवढ्या लांबून आला.
हां, त्याच्यासाठीच आपण एवढ्या लांबून येतोच. यास लागते आपल्याला, जवरीक आपला जीव आहे तोपर्यंत त्यांच्या दर्शनाला यातच आपलं मन फिरलं तर वेळातून वेळ काढून, धक्का लागो भुकी लागे काही करो, पण आपल्या बाबासाहेबाच्या याच्यामध्ये एकतरी मरण पावला का? नाही. बाकीची जनता जाते एवढी, कोणी पंढरपूरला जाते, कोणी गोव्याला जाते, कोणी कुठं जाते, गाडी खसली आणि पडला तर जीव गेला असे म्हणतात, जातात तर ना.
एवढी लोक जातात तरी काय होत
आपली एवढी जनता बाबासाहेबाच्या याच्यावर येतात तरी काही होत नाही.
नाही, तेच आपली लोक एवढी येतात तरी काय होत
म्हणजे किती पुण्य आहे आपल्या बाबासाहेबाचे आपल्याला, पण ते या जनतेला घेता नाही येत पुण्यही, जो घेते तोच घेते, नाही काय केलं म्हणते आपल्यासाठी, असेही म्हणतात कोणी कोणी लोक, अडाणी आहेत लोक आपलेवाले, काही समजत नाही. समजते का? ज्याला समजते त्याला समजते. आम्ही तर ग्रंथ नाही वाचत का कोणतं पुस्तक नाही वाचत, फक्त ध्यान भावना करते बाबा, बस. ध्यान भावनेमध्ये आपल्याला सगळं मिळालं हो पेशना, बस.
विपश्यना
कुठे जात नाही, घरीच करते लागन तर, बस घरामध्येच आपल्या करते.
घरामध्ये करतात. खूप छान, खूप
हां, नववंदनेला जाते विहारामध्ये, बस, मग काही नाही.
छान. बरं, संध्याकाळ.
हा, रोज संध्याकाळी वेळ पाहून आपल्याला जावंच लागते.
हा चला, जय भीम. हा, जय भीम, जय भीम.
जय भीम.
जय भीम.
कुठून आला?
अमरावतीवरून आलो आहे. माझं नाव मुलचंद तुळशीराम ढोणे असून मी सेवानिवृत्त नायब तहसीलदार आहे. परंतु मला बाबासाहेबाच्या विषयी आस्था असल्यामुळं मी आज सकाळी 8 वाजतापासून तर संध्याकाळी 8 वाजेपर्यंत बाबासाहेबाचे दर्शन घेण्याकरता लाईनमध्ये उभं होतो आणि इथं आल्यानंतर आम्हाला एक प्रकारची ऊर्जा मिळते. त्याच्यामुळं मी या Chaitybhumi ला दरवर्षी सातत्याने येत असतो आणि इथून मला ऊर्जा मिळते. आणि विशेष म्हणजे इथे बाबासाहेबाच्या नावाचे जे बाबासाहेबांनी स्वतः पुस्तके लिहिलेली आहे, इथून मी पुस्तके विकत घेऊन जातो आणि त्याचा मी अभ्यास करतो आणि माझ्या गावातील लोकांना थोडं विद्यार्थ्यांना सांगतो त्याच्याबद्दल.
आणि तुम्ही कुठून आला सांगितलं?
मी अमरावतीवरून आलो.
कसे आला अमरावतीवरून?
अमरावतीवरून रेल्वेने आलो.
नाही तर रेल्वेने आला तर तुम्ही जनरल डब्यातून आला की आरक्षित होते?
अनारक्षित गाडी होती ती. हो, बसायला मिळाला, जागा मिळाली.
मग तुम्हाला बसायला मिळालं?
परंतु आमच्यासोबत जे काही कार्यकर्ते किंवा गावातले जे हे आले त्यांना पण थोडा त्रास झाला, तरी पण दाटी चेपीनं येऊन लोक या ठिकाणी उपस्थित राहतात. बाबासाहेबांचे दर्शन सकाळी लाईनमध्ये उभं राहिलो आणि सकाळी 8 वाजतापासून तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत लाईनमध्ये उभं राहून मोठ्या मुश्किलनं बाबासाहेबाच्या Chaitybhumi कडे चालत जाऊन दर्शन घेतलं.
तुम्हाला असं नाही वाटत का की आपल्याला एकतर समजा बसायला जागा मिळेल नाही किंवा परत प्रवासात अजून काय होईल, आपल्याला त्रास होईल, तर या गोष्टीची तुम्हाला भीती नाही वाटत कुठली काय?
नाही नाही, याविषयी आम्हाला काहीच भीती वाटत नाही. याविषयी आम्हाला बाबासाहेबाचा आशीर्वाद असते. बाबासाहेबाच्या आशीर्वादाने आम्ही येतो, त्याचीच पुण्य असल्यामुळं आम्ही इथे दर्शनाकरता येतो दरवर्षी.
म्हणजे तुम्हाला काही करून इथं यायचंच असतं.
कोणीही हालतीत आम्ही येतो, किती त्रास झाला तरी आम्ही येतो.
ठीक आहे, धन्यवाद. जय भीम.